राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी रविवारची सर्वात ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. मित्रांनो, एकही बाजार समिती सुटणार नाही, सर्वच बाजार समितीचे भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मित्रांनो, भाव बघण्या अगोदर शेतकऱ्यांसाठी कांद्याची बातमी. कांदा दर घसरणीमुळे शेतकरी चिंताग्रस्त, ग्राहकांसाठी सरकारचा पुढाकार, शेतकऱ्यांसाठी भूमिका वेगळी. मित्रांनो, कांदा दर घसरणीमुळे सध्या शेतकरी चिंताग्रस्त आहे आणि वाढलेला उत्पादन खर्च व घटलेली उत्पादकता, त्यातच मान्सूनपूर्व पावसाने झालेले कांद्याचे नुकसान या सर्व बाबी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अडचणीच्या राहिल्या. अशा प्रतिकूल परिस्थितीत दराच्या अपेक्षेने कांदा साठवून ठेवला, मात्र उत्पादन खर्चाखाली दर मिळत असल्याने आर्थिक कोंडी होत आहे. जुलै महिन्यातील पहिल्या पंधरवाड्यात सरासरी प्रति क्विंटल 1500 रुपये दर मिळत असताना ते आता राज्यातील प्रमुख बाजार समितीमध्ये 800 ते 1100 रुपयापर्यंत दर खाली आहे. सोलापूर येथे निचांकी 100 रुपयापर्यंत दरात घसरण झाली आहे. मित्रांनो, जुलै महिन्याच्या तुलनेत या ठिकाणी दरात घसरण पाहताना दिसत आहे. शेतकरी प्रश्नावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कांद्याचे भाव रोखण्यासाठी निर्यातीवर शुल्क आकारणे, किमान निर्यात मूल्य लागू करणे, तर अनेक वेळा थेट निर्यात बंदी करून परदेशातून कांदा आयात करून देशांतर्गत दर नियंत्रणात ठेवण्याचे काम करते. शेतकऱ्यांच्या कांद्याला कवडीमोल दर मिळत असताना भाववाढीसाठी उपाययोजना करण्याऐवजी सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दुर्लक्ष करते. सरकारची ही दुटप्पी भूमिका दुर्दैवी आहे. शेतकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी दिली. मित्रांनो, एकीकडे कांदा प्रश्नी सरकार ग्राहकासाठी भूमिका घेते, मात्र शेतकऱ्यांसंबंधी अलिप्त भूमिका घेत असल्याने केंद्र व राज्य सरकारवर शेतकऱ्यांचा रोष वाढत आहे. दरात घसरण झाल्याने दोन पैसे दूर, मात्र उत्पादन खर्चही मिळत नसल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होऊन अडचणी वाढत आहे. राज्यात नाशिक, पुणे, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, धुळे आदी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रब्बी कांद्याचे उत्पादन झाले आहे. मात्र मागणी मंदावल्याने पुरवठा घटला. त्यातच केंद्राने हस्तक्षेप केल्याने निर्यात संधीही कमी झाल्याने अडचणी वाढल्या आहे. मध्य प्रदेशमध्ये कांद्याची उपलब्धता असल्याने उत्तर भारतात तर दक्षिण भारतातील बंगळुरू, कर्नाटक व कर्नूल, आंध्र प्रदेश या भागातून नवीन आगाप खरीप कांद्याची आवक वाढू लागल्याने मागणीवर मोठा परिणाम झाला आहे. तर पुढील काही महिन्यात राजस्थान व त्यानंतर महाराष्ट्रातील नवीन खरीप कांदा बाजारात येईल. मात्र विविध मागणीनंतरही केंद्र सरकार धोरणात्मक बाजू विचारात घेत नसल्याचे पाहायला मिळत आहे. राज्यातील आमदार खासदार यांनी शेतकऱ्यांच्या अनुषंगाने कांदा दरवाढीसाठी काही मागण्या केल्या, मात्र ग्राहकांना तातडीचा तर शेतकऱ्यांना उशिराचा न्याय असे सरकारचे नकारात्मक चित्र आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून उशिराने बफर स्टॉकसाठी खरेदी सुरू झाली. हे दर बाजार समितीच्या दरापेक्षा 150 ते 200 रुपयांनी कमी होते, संजय साठे यांचे मत. मित्रांनो, कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांदा जास्तीत जास्त सध्या 1800, अकोला जास्तीत जास्त 1600, छत्रपती संभाजीनगर जास्तीत जास्त 1300 रुपये, त्यानंतर चंद्रपूर गजोडा जास्तीत जास्त 2000 रुपये, त्यानंतर मित्रांनो जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 1510 रुपये, त्यानंतर कराड हलवा जातीचा कांदा 1600 रुपये, त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये, त्यानंतर मित्रांनो धाराशिव लाल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये, त्यानंतर मित्रांनो नागपूर लाल कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये, त्यानंतर शिरपूर लाल कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये, त्यानंतर वडूज लाल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये, त्यानंतर मित्रांनो हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये, त्यानंतर मित्रांनो अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 2200 रुपये, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये, पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये, त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा जास्तीत जास्त 1000 रुपये, त्यानंतर मित्रांनो पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये, त्यानंतर मित्रांनो जामखेड लोकल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये, त्यानंतर मित्रांनो वडगाव पेठ लोकल कांदा जास्तीत जास्त 1900 रुपये, त्यानंतर वाई लोकल कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये, त्यानंतर मित्रांनो मंगळवेढा लोकल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये, त्यानंतर बारामती जळोची नंबर 1 जातीचा कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये, त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये, त्यानंतर येवला उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1281 रुपये, येवला अंदरसूल उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1300 रुपये, त्यानंतर नाशिक उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1401 रुपये, त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1691 रुपये, त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 1431 रुपये, लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1515 रुपये, सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1550 रुपये, त्यानंतर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये, त्यानंतर मित्रांनो चांदवड उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1671 रुपये, त्यानंतर मित्रांनो मनमाड उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1271 रुपये, त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1301 रुपये, त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1885 रुपये, त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 1304 रुपये, त्यानंतर साक्री उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1400 रुपये, त्यानंतर भुसावळ उन्हाळी कांदा 1200 रुपये, त्यानंतर मित्रांनो रामटेक उन्हाळी कांदा 2000. भेटूया पुढच्या वेळेत, एवढ्यासाठी इतकंच, धन्यवाद.